yawal शहरातील भुसावळ टी पॉईंट जवळ शिवसेना शिंदे गटाकडून काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी शहीद हेमंत करकरे यांच्या संदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता मोठ्या संख्येत शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आले व त्यांनी घोषणा देत वडेट्टीवार यांचा पोस्टर त्या ठिकाणी आणला व त्याला जोडे मारून आंदोलन केले. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सुसज्ज अशा GT Mahajan English medium स्कूलमध्ये दिनांक 14 May रोजी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या शाळेत प्राचार्य पदासाठी एक जागा आहे, तर प्रायमरी टीचरसाठी तीन जागा आहेत. यामध्ये प्रायमरी इंग्रजीचा टीचर, प्रायमरी सायन्स मॅथचा टीचर आणि एक स्पोर्ट्स टीचर अशा या जागा भरल्या जाणार आहेत. तेव्हा तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर दिनांक 14 May रोजी GT Mahajan English स्कूलमध्ये आवश्यक कागदपत्रासह भरती प्रक्रियेत सहभागी होऊन मुलाखत आपण देऊ शकतात. अधिक माहितीसाठी GT Mahajan English school येथे संपर्क साधावा. मुंबई येथील 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात ATSचे प्रमुख शहीद हेमंत करकरे यांच्या संदर्भात काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी काही दिवसापूर्वी आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. तेव्हा या वक्तव्याचा निषेध करण्याकरिता शुक्रवारी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र आले व त्यांनी काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा जाहीर निषेध केला आणि त्यांच्या पोस्टरला जोडे मारून त्यांच्याविरुद्ध घोषणा दिल्या. याप्रसंगी रावेर लोकसभेचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन, yawal तालुका प्रमुख रमेश काठोके, उपजिल्हा संघटक नितीन सोनार, शहर प्रमुख पंकज बारी, उपतालुका प्रमुख रामभाऊ सोनवणे, faijpur शहर प्रमुख विलास तळेले, युवा सेना तालुका प्रमुख तुषार झांबरे, उपशहर प्रमुख सागर कोळी, किशोर कपलेसह मोठ्या संख्येत शिवसेना शिंदे गटचे पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनामध्ये एकत्रित आले होते. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers, 1935पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers, Yawal.
विजय वडेट्टीवार याचं करायचं काय? जय भवानी!
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.